City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये भव्य तान्हापोळा साजरा. आज बुटीबोरीमधील वीर सावरकर नगर प्रभाग क्रमांक सात मध्ये दरवर्षी प्रमाणे यंदाही भव्य तानापोळाचे आयोजन करताना तान्हापोळा उत्सव समिती यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रमुख पाहुणे माननीय श्री विठ्ठलराव उराडे गुरुजी, प्रवीण मचाले, शुभम गिरी, सनोडियाजी, माननीय अजबराव गिरजापुडे काकाजी प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय पोपटराव काटकर, इंडोरामा सोसायटीचे अध्यक्ष हे हजर होते. कार्यक्रमाचे प्रात्यक्षिक हे विनोदजी सपाटे यांनी केले. आज भाषणामध्ये माननीय उराडे गुरुजी यांनी तान्हापोळा व शेतकरी याचे महत्व पटवून सांगितले. सर्व लहान मुलांनी आपापले लहान नंदी बैल सजावट करून व स्वतः नटवून आणले होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांचं कौतुक करून त्यांना योग्य पारितोषिक देण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते हनुमान मंदिराला पूजा करून लहान मुलांना बक्षीस वाटप करण्यात आले. आज लहान मुलांमध्ये खूप उत्साह होता. पाहुण्यांनी सर्व लहान मुलांच्या नंदी बैलांची पाहणी करून सर्व लहान मुलांना सामूहिक बक्षीस वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेश झाडे, अनिल मारोडकर, दिगंबर फाये, सुनील तिवारी, नरेश वंजारी, सुनील विश्वकर्मा, संजय डफ, गोपाल लांजेवार, राजेश डहारे, पवन मालवी, पुंडलिक मुटकरे, राजेंद्र भालेराव, नरेश ठाकरे, धनराज मोडक, संजू वंजारी, रवी बिसेन यांचे मोलाचे सहकार्य लाभले. संचालन व आभार शरद कबाडे यांनी केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.